जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शासकीय विश्रामगृह कराड येथे शेतकरी संघटना कराड तालुका यांची आगामी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील संपूर्ण कर्जमाफी जनजागृती अभियानाबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रघुनाथदादा पाटील यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. रघुनाथदादा पाटील यांनी या अभियानाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पुण्यात येण्यास आवाहन केले. या बैठकीला विजय पाटील, वाशिम इनामदार, केवल जाधव, रंजना पाटील, पांडुरंग पाटील, लालासाहेब पाटील, शमशुद्दीन नदाफ, अशोक पाटील, बाबर गुरुजी, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. ज्योतिराम घोडके, वडणगे प्रतिनिधी, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.